भिवंडीची विधानसभा सुद्धा लढवणार आहे.
भिवंडीची?
भिवंडीमध्ये विधानसभेची तुम्ही उमेदवारी लढवणार आहे.
असा काही विचार माझा नाही आहे. मला परवा बदलापूरला एका पत्रकाराने विचारलं की इथल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून लोकांनी 1,06,000 मतं दिली, तर लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार का? मी सांगितलं, लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार. पक्षाकडे उमेदवारी मागणार का? तर लोकांचा, कार्यकर्त्यांचा आग्रह असला तर मागणार. पक्षाने दिली तर लढणार, नाही दिली तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करणार. हा विषय तिथं होता, भिवंडीचा विषय नव्हता. तर भिवंडीचा सुनील घरतांनी कुठून विषय आणला मला माहीत नाही.
शहापूरची लढवणार का?
त्यांच्या माध्यमातूनच मला
शहापूरची लढवणार का कार्यकर्त्यांनी जर मागणी केली तर?
आता असं आहे बघा, दररोज नवीन नवीन बातम्या आपण ऐकतो.
साहेब,
म्हणजे परवा बातमी आली, कल्याण पूर्वची मागणी शिवसेनेच्या सहकार्याने केली, मुरबाड विधानसभेची मागणी केली, मग भारतीय जनता पक्षाने शहापूर मागितली तर नवल काय त्याच्यामध्ये? जागा आम्ही महायुतीमध्ये आहोत. महायुतीचा जो निर्णय होईल तो आमच्या सगळ्या सहकार्यांना बांधील असेल. पण एखाद्या जागेवर आम्हाला वाटत असेल की आम्हाला भारतीय जनता पक्षाला इथे ही जागा मिळावी, तर त्याची मागणी करण्याच्यात गैर काही नाही. ती नाही मिळाली तर मित्रपक्षांपैकी ज्यांना कोणाला जाईल त्यांचं पूर्ण ताकदीनिशी प्रामाणिकपणे आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी काम करतील.
साहेब, अशी चर्चा आहे तुम्ही राज्यसभेवर जाणार आहात.
आता हे मला कसं माहीत असेल बाबा? मी अजून मागितलीच नाही राज्यसभेत जाणार.